पांढऱ्या जाईला पिवळ कातरी पान, पांढऱ्या जाईला कातरी पान, गौराईने स पिवळा पितांबर, गौराईने स पिवळा पितांबर. नेसोनी नेसोनी वारुळा जाई, नेसोनी नेसोनी वारुळा जाई, ती वारुळा जाई. नागराजा तिच्या पदराला धरी, नागराजा तिला पदराला धरी. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, नागराजा नागराजा आम्ही काय केलं. आणि कंपाळीचं कुंकू शंकराने दिलं, कंपाळाचं कुंकू शंकराने दिलं. जाय तिला पांढरी जाय तिला कातरी पान, गांधारी जाय तिला कातरी पान. गौराईने स पिवळा पितांबर, गौराईने स पिवळा पितांबर. निसोनी निसोनी वारुळाला जाई, निसोन निसोन वारुळाला जाई. वा ना वारुळाचा नागराजा नागराजा पदराला धरी, वारुळाचा नागराजा पदराला धरी. नागराजा नागराजा आम्ही काय केलं, नागराजा नागराजा आम्ही काय केलं. कपाळाचं कुंकू शंकराने दिलं, कपाळाचं कुंकू शंकराने दिलं. हिरव्या पांढऱ्या जाईला पिवळ, पांढऱ्या जाईला कातरी पान, पांढऱ्या जाईला कातर पान. गौराईने सा पिवळा पितांबर, गौराईने सा पिवळा पितांबर. नेसोनी नेसोनी वारुळा जाई, नेसोनी नेसोनी वारुळा जाई. नागराजा तिच्या पदराला धरी, नागराजा तिच्या पदराला धरी. नागराजा नागराजा आम्ही काही केलं, नागराजा नागराजा आम्ही काही केलं. गळ्यातलं मंगळसूत्र शंकराने दिलं, गळ्यातलं मंगळसूत्र शंकराने दिलं. पांढऱ्या जाईला कातरी पान, पांढऱ्या जाईला कातरी पान. गौराईने सा पिवळा पितांबर, गौराईने सा पिवळा पितांबर. नेसोनी नेसोनी वारुळाला जाई, नेसोनी नेसोनी वारुळाला जाई. वारुळाचा नागराजा पदराला धरी, वारुळाचा नागराजा पदराला धरी. नागराजा नागराजा आम्ही काही केलं, नागराजा नागराजा आम्ही काही केलं. पायातलं जोडवी शंकराने दिलं, पायातलं जोडवं शंकराने दिलं, पायातलं जोडवं शंकराने दिलं. पांढऱ्या जाईला कातरी पान, पांढऱ्या जाईला कातरी पान.
गौराईनेचा पिवळा पितांबर, गौराईनेचा पिवळा पितांबर. नेसुनी नेसुनी वारुळा गेली, नेसुनी नेसुनी वारुळा गेली. वारुळाच्या नागराजा पदराला धरी, वारुळाचा नागराजा पदराला धरी. नागराजा नागराजा मी काही केलं, नागराजा नागराजा मी काही केलं. हातातला चुडा शंकराने दिला, हातातला चुडा शंकराने दिला. आणि पांढऱ्या जाईला कातरी पान, पांढऱ्या जाईला कातरी पान, पांढऱ्या जाईला कातरी पान. आणि गौराईने स पिवळा पितांबर, गौराईने स पिवळा पितांबर, गौराईने स पिवळा पितांबर.